नमस्कार मी बाळासाहेब शेटे पाटील लोकपत यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत सहकार राजकारण धर्म अध्यात्म मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती बातम्या आणि काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत मी परिविक्षण पोलीस उपधीक्षक संतोष खाडे माननीय पोलीस अधीक्षक श्री जी गारगेसर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील गोदेगाव शिवार येथील गोदावरी नदी पात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण सहा ट्रॅक्टर एक जेसीबी तसेच तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे सहा आहे त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत त्यांचा चालू आहे आहे आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला त्यामध्ये आणि पाच ग्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा पंच्याहत्तर लाख ऐंशी हजार रुपये झालेला आहे हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करत आहोत ही माननीय श्री सोमनाथजी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहेत अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिनगर जिल्ह्यामध्येही हवाई धंद्यावर चालू